नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत बी पी व्लॉग्स बारामती चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जो अ, चौफुला जो रोड आहे या ठिकाणी विठ्ठल म्हणून हॉटेल आहे, खूप प्रसिद्ध हॉटेल आहे. मी ह्या तुम्हाला का सांगतोय, ज्या टाईमला तुम्ही इथून प्रवास करताना की तुम्हाला अ, अशी वेळ येईल की आपण चला कुठेतरी कुठं नाश्ता करायचा, कुठं चहा वगैरे घ्यायचा, तर त्या टाईमला तुम्ही यायचं आहे विठ्ठल चौफुला फेमस विठ्ठल. खूप सुंदर हॉटेल आहे. तिथली मित्रांनो आम्ही आता मिसळ खाल्ली, खूप सुंदर मिसळ आहे. तिथली जी टेस्ट आहे खूप सुंदर आहे. चहा वगैरे खूप छान पद्धतीने आणि इथला वडापाव खूप फेमस आहे. तर चला आज आपण जे हॉटेल आहे आपल्या पाठीमागे दिसत आहे आज विठ्ठल, आणि ते विठ्ठल चौफुला फेमस विठ्ठल गुळाचा चहा असं या नाव आहे, ते बघू शकता तुम्ही नाव. तर चला आज आपण आज जाणार आहे, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. तिथलं जे आजूबाजूचं बॅकग्राऊंड वगैरे बघा किती, आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या गाड्या आहेत ना पार्किंग करायला गाड्यांची सोय पण दिसत आहे. तुम्ही बघत आहात हे प- ह्या शेजारी पार्किंग करायच्या गाड्या आहेत आणि शेजारी असं क्लायमेट आहे, शेत शेती शेजारी आहे, छानपैकी निसर्गमय वातावरणामध्ये हे हॉटेल आहे. तर चला आज आपण आता जाणार आहे आतमध्ये आणि तिथलं हायजीन वगैरे हे तुम्हाला मी दाखवणार आहे, आजूबाजूची झाडं वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. जाऊ जाऊया आपण आता विठ्ठल हॉटेलच्या रोडवरती हे हॉटेल आहे आणि त्याला नाव पण दिलेलं आहे चौफुला फेमस विठ्ठल गुळाचा चहा, स्पेशल चहा, मिसळ आणि डोसा याचं ही खासियत आहे. या साईडला पार्किंगला जागा आहे, तुम्हाला पाहू शकता. आणि हे अशी झाडं वगैरे लावायला सुंदर असं. त्याच्यानंतर आपण आतमध्ये आता जातोय आणि एंट्री आतमध्ये करताच छोटी छोटी झाडं आहेत आणि समोर एंट्री करताच आपल्याला ह्या या प्रकारे त्यांचं स्टॉल वगैरे पाहायला मिळतो. आणि शेजारीच पांडुरंगाची मूर्ती समोर दिसती, विठ्ठल पांडुरंग दर्शन घेऊ शकता. आणि आल्यानंतरच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेऊन आपण आज त्यांच्या हॉटेलमध्ये आतमध्ये प्रवेश करतोय. तर आतमध्ये गेल्यानंतर पाहू शकता की ते हायजीन व्यवस्थित कॅप वगैरे घातलेले आहे. नमस्कार, कॅप वगैरे घातलेले आहे, त्यांचं आता काम चालू आहे. फेमस इथलं वडा खूप फेमस आहे. आम्ही मिसळच खाल्ली, तर मिसळचं पाहू शकता हे मिसळची भाजी की प्रत्येक ठिकाणी कसं असतं काय ना काहीतरी. आता जसं बारामतीला वेगळी मिसळची चव आहे, तशीच इथं आल्यानंतर तुम्ही नक्की या एकदा इथं विठ्ठल हॉटेलला तुम्ही भेट द्या. खूप सुंदर अशी मिसळ आणि तिथली जी अप्रतिम अशी भाजीची टेस्ट लाजवाब आहे, लाजवाब सुंदर असं पाव वगैरे बघू शकता की ते हायजीन. कारण बाहेर आल्यानंतर आपण फॅमिली ज्या टाईमला घेऊन येतो त्या टाईमला आपल्याला वाटतं की बाबा नाश्ता कुठं करायचा, की बाबा कशी तिथली टेस्ट आहे, कसं हायजीन आहे. तर मी तुम्हाला सांगतो जरूर या एकदा तुम्ही या विठ्ठल हॉटेलला भेट द्या. या साईडला आल्यानंतर ना बसण्याचे अरेंजमेंट वगैरे, छोटंसंच हॉटेल आहे खूप सुंदर असं, पण तिथले जे जे पदार्थ ते बनवतात त्याची टेस्ट अप्रतिम आहे. पाहू शकता तुम्ही फर्निचर वगैरे, लाईटीची सोय वगैरे कशा पद्धतीचं आहे, डेकोरेशन वगैरे. आणि हा आलेला आहे गुळाचा चहा. गुळाचा चहा पण इथं खूप स्पेशल आहे, पाहू शकता चहाची क्वालिटी वगैरे कशी आहे काय.
तर टेस्ट करणार आहे हे आमचे मित्र आहेत आमिर. तर आता ते टेस्ट करून आपल्याला सांगते ना कसं आहे चहा आमिर, भारी ना? बारामती आणि इथं काय फरक वाटतोय?
क्वालिटी चांगली.
क्वालिटी चांगली ना? बघा खूप सुंदर आहे. तर अं, बाकीचं आतमध्ये युनिक असं वॉच मला आवडलं. आतमध्ये गेल्यानंतर हे वॉच बघा ना किती सुंदर आहे. आमचं पहिल्यांदा आलेल्या वॉचकडेच लक्ष गेलं. तर हे असं वॉच फर्स्ट टाइम तुम्ही बघत असताना असं वॉच, ते वॉच त्यांनी स्वतःच्या कल्प कल्पनेने त्यांनी ते बनवलेलं आहे. ठिकाणी आल्यानंतर ना महत्त्वाचं मला जे काय आवडलं ना, हे युनिक पद्धतीचे दिवे हे बघू शकता तुम्ही किती अं, पारंपरिक पद्धती म्हणतात ना, हॉटेलमध्ये आल्यानंतर ना एवढं पारंपरिक पद्धतीने दिव्यांचं जे अरेंजमेंट आहे ना ते नाही आहे. पाहू शकता सी सी टी व्ही कॅमेऱ्याची सोय वगैरे पण आहे या ठिकाणी. अशी मातीचे दिवे लावलेले आहेत. रात्री खूप सुंदर अं, प्रकाशामध्ये असं दिसणार आहे. मस्त, खूप हायजीन आहे. खाली पण बघू शकता किती हायजीन वगैरे आहे व्यवस्थित. हॉटेलचे एकदम स्वच्छ सुंदर असे टेबल वगैरे पण ठेवलेले आहेत. बसायला सोय वगैरे झालेले आहेत. या ठिकाणी जे मिसळ पाऊलची रेडी प्लेट आता तयार होत आहे. तर हा ही काय शेट म्हणले तुम्ही?
खारी बुंदी.
खारी बुंदी आहे. ही बुंदी बघू शकता, ही बुंदी आपल्याकडे मिळत नाही, पण ह्याची टेस्ट ना खूप सुंदर आहे. दही आहे आणि आता भाजी पाव अशी एक प्लेट तयार करून आता कस्टमरला बाहेर जाते. खूप सुंदर अशी. आणि एका बघा मित्रांनो, त्या प्लेटचा रेट आहे सत्तर रुपये, जास्त महागही नाही, खूप सुंदर असं. नक्की या तुम्ही एकदा. टायमिंगला हे बघा वेगळी पद्धत आहे इथं. अशी बटाट्याची सुकी भाजी त्याच्यामध्ये हे करतात आणि जी आपण आता भाजी आहे ना सॅम्पलची भाजी त्याच्यामध्ये ते टाकतात. पण ही जी बटाट्याची चव आहे ना ही खूप फ्रेश बटाटा आहे आणि ह्याची चव खूप वेगळी आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं. बघा पुरी गरम गरम पुरी आली, पुरी बघू शकता. आणि इथं पापड. अशा प्रकारे ही प्लेट तयार झालेली आहे. या प्लेटची किंमत आहे फक्त सत्तर रुपये. चला.